पोलादपूर तालुक्यामध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या कामांचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला असून खडकवाडी ते चिखली ते खोतवाल सिमेंट कॉन्क्रीट रस्ता चार कोटी चौतीस लक्ष, कामते ते चांदले ते धनगरवाडी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता पाच कोटी बासष्ट लाख रुपये या मोठ्या कामांचा भूमिपूजन सोहळा रोजगार हमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, विधान परिषद गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या शुभ हस्ते व उपस्थितीत संपन्न झाला. तसेच यावेळी साखर येथील गोविंद चोरगे यांच्या Savitri package and drinking water प्लांटचे उद्घाटन आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रकाश दरेकर, माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, भाजपचे प्रसन्न पालांडे, तालुका प्रमुख तुकाराम केसरकर, उद्योजक गोविंद चोरगे, तालुका प्रमुख निलेश आहिरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
घरं तर आठ का नऊ घरं असतील मला वाटतं धनगर समाजाची, पण आपण म्हणजे मतांची संख्या कधी पाहत आणि म्हणून त्यावेळेला आम्ही साडेचार कोटी रुपये दिले आणि आपण पाच कोटी पासष्ट लाख रुपये या दादा शिंदेच्या गावापर्यंत आणि तिथून पुढं म्हणजे तुम्ही इथून कधीही अडचणीत येणार नाही अशा प्रकारचा हा रस्ता. ठेकेदार कुठे गेला जमीन कधी वस्त्र येतं कधी काय होतं आणि मग डांबरीकरण असलेला रस्ता वाहून जातो, आपण पाहिलंय. म्हणून कॉन्क्रीट करण्याचा हा जो काय भाग आहे हा चांगल्या प्रकारे होईल. जवळजवळ मागच्या टप्प्यामध्ये ह्या दोन्ही तालुक्यामध्ये जवळजवळ साठ कोटी रुपये मला वाटतं एकूण त्यांनी आपल्या ह्या भागामध्ये दिले. चिखलीच्या रस्त्याचं आता आम्ही एक भूमिपूजन करून आलो, आपण इथं केलं. तसं पाहायला गेलं तर या युतीच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षामध्ये भरपूर कामं झाली. त्याच वेळेला हा टप्पा भाऊनी पण त्या टायमाला मंजूर करून घेतला. <clears throat> तसे तुम्ही भाग्यवंत आहात, कारण दोन्ही आम्ही मंडळी आपल्याच मतदारसंघातले असल्यामुळे दोन्ही मंडळी आम्हाला जेवढं जेवढं शक्य आहे तेवढा तेवढा आपला विकास करायचा आम्ही प्रयत्न करतो आणि होणार नाही एखादं काम आमचं कमी जास्त होईल, परंतु की आपली माणसं हिंमत करत नाही आहे. आता मगाशी भरतने सांगितलं की अनेक लोकांना तयार होणं गरजेचं आहे. प्रवीण भाऊनी तर मला वाटतं आठ दहा वर्षापूर्वीच जेव्हा बँकेचं अध्यक्षपद घ्यायच्या अगोदर सदस्य असताना त्यांनी आव्हान केलं होतं की तुम्ही दूध संकलन करा, गोटे तयार करा, ज्या ज्या काय तुम्हाला योजनाला पैसे लागतील ते मी माझ्या बँकेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेन. परंतु किती लोक तयार झाले?
आणि म्हणून आज ही सुरुवात आहे. गोविंददादांनी जी काय हिंमत केलेली आहे, स्वतःची पहिली पुंजी वापरली आणि कमी पडली ती बँकेकडनं घेतली. हळूहळू तो धंदा वाढवणं गरजेचं आहे. माल नुसता तयार ठेवून उपयोग नाही आहे, याला खप पण पाहिजे, नाहीतर माल तयार होतोय आणि तो विकला जात नाही. आता त्यासाठी आपल्या मंडळींनी आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. नाहीतरी आपण इतर पण कुठल्या ना कुठल्या बाटलीतलं पाणी पितो. हे तर सुंदर स्वच्छ चांगलं, चंद्रकांतनी मागे सांगितलं, कातळातल्या बोरिंगचं पाणी आहे आणि ह्या सगळ्या डोंगर दऱ्याच्या झिरपा येऊन ते पाणी तिथं मिळतंय. असं जरी प्यायलं तरी ते स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे, परंतु त्याच्यावर प्रक्रिया करून पण फिल्ट्रेशन करून बाटलीमध्ये भरलं जातं, त्या आणखीन त्याच्यामध्ये क्लॅरिटी येते. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी चोरगे आमची तिथं जरूर लागत. प्रकाश भाऊ, आता आम्ही तेच चर्चा करत होतो की त्यांचा हा माल जो खपायला पाहिजे त्यामध्ये आमची पण जबाबदारी आहे. काही हॉटेलवाले आहेत, काही कंपनीवाले आहेत, काही मोठे उद्योगवाले आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जातात. आता ह्याच्यामध्ये मोठ्या बाटल्या आता आपण दाखवत आहे. हल्ली दोनशे अडीचशे एम एलच्या बाटल्या पण येतात, अर्धा लिटरच्या पण बाटल्या येतात. त्याची पण उत्पन्न करायचा प्रयत्न करा.
काम करायचा आणि असा सुपुत्र आज कष्टानं मेहनतीनं आपल्या गावामध्ये एक त्या ठिकाणी फॅक्टरी उभी करतो, यापेक्षा आयुष्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुसरं समाधान असूच शकत नाही. कारण शेवटी मगाशी भरत शेठ यांनी उल्लेख केला तो खरा आहे की दहा वर्षापूर्वी महाडला मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी अध्यक्ष झाल्यानंतर आमच्या किशोर धारी यांनी माझा सत्कार ठेवला होता आणि त्या सत्कारात भाषण करत असताना मी त्या ठिकाणी आवाहन केलं होतं, किंबहुना आव्हान दिलं होतं की कुणीतरी पुढे या, आज तुम्हाला मदतीचा हात द्यायला मी तयार आहे. कारण याच गावाखेड्यातनं मातीतनं मुंबईला जाऊन अशी या खंडातली एक मोठी जिल्हा मध्यवर्ती बँक, ज्या बँकेचे विला उलाढाल पंधरा हजार कोटीचे, त्या बँकेचं नेतृत्व करत असताना राज्यभर अनेक कारखान्यांना मी त्या ठिकाणी पैसे देतो, ज्यातनं अनेक सहकारी साखर कारखाने उभे राहिले, अनेक सुतगिरण्यांना पैसे देतो, सुतगिरण्या उभ्या राहिल्या, अनेक शिक्षण संस्थांना पैसे दिले, त्या शिक्षण संस्था आज त्या ठिकाणी अभिमानानं उभे आहेत.
आणि असं असताना माझ्या गावाकडं, माझ्या कोकणात आपण मदत तयार करत असताना कोण पुढे येत नाही, काही करायला तयार नाही. खंत निश्चितच होती आणि ती खंत दूर करण्याचं काम या ठिकाणी गोविंद चोरघे यांनी केलंय. आणि सुरुवात कोणतरी करायला लागते. सुरुवात झाल्यावर आपोआप त्यांच्या पावलावर पावलं टाकून काम करणारे या ठिकाणी अनेक लोक पुढे येतात. आणि मगाशी भाषणामध्ये कुणीतरी सांगितलं की आम्ही काम करत असताना जात पात धर्म पक्ष कधीच बघत नाही, कारण तुम्ही सेवा देत असताना माझ्या पक्षाचा का, माझ्या जाती का, माझ्या वाडीवरचा का, यापेक्षा एका व्यापक भूमिकेतनं आम्ही सारी मंडळी, भरत शेठ असेल, मी असेल, आम्ही काम करत असतो. आणि म्हणून मुंबई जिल्हा बँकेत काम करत असताना अनेक पक्षाची लोक आहेत, अनेक जाती धर्माची लोक आहेत, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आज राज्याच्या विकासात योगदान देण्याचं काम त्या बँकेच्या माध्यमातून मी करतो.